नमस्कार, मी सारिका आणि आजच्या ऑफरचा तुम्ही वाट बघत आहात. तर आज ऑफर आहे पायराईडच्या क्रिस्टलवर, म्हणजे आपल्या शेअर मार्केटच्या राजावर. तर हा आहे पायराईडचा क्रिस्टल. हा क्रिस्टल तुम्हाला कुठेही मिळणार नाही, कारण याची बनवायची पद्धत पूर्णपणे वेगळी आहे. असा क्रिस्टलच तुम्हाला कुठं मिळू शकत नाही. तर हा पायराईडचा क्रिस्टल आहे, ह्याच्यावर डॉलर सिम्बॉल आहे रेकीचा आणि त्याच्याबरोबर आहे हा लोशो ग्रीड, जो तुम्ही उभी आडवी कशीही बेरीज केली तर ह्याची बेरीज येते 15 आणि 15 म्हणजे 5 आणि 1 येतो 6, 6 आकडा येतो शुक्राचा. तर शुक्र शेअर मार्केट हे शुक्राच्या अंदर येतं, त्यामुळं हा क्रिस्टल तुम्हाला अतिशय उपयोगी पडणार आहे. तर वापरायचा कसा, तर ह्याच्यावरच्या ग्रीडसारख्या बोलायच्या, दुसरी गोष्ट अफर्मेशन द्यायच्या आणि सतत जवळ ठेवायच्या. यामध्ये पॉवरफुल तुम्हाला सक्सेस मिळण्यासाठी ग्रीनजेटमध्ये आलेला आहे तुम्हाला सक्सेसचा क्रिस्टल, त्याच्याबरोबर पूर्ण फ्री. हा फक्त दोन्ही क्रिस्टल जवळ बाळगायचे आहेत, दोन्ही क्रिस्टलला अफर्मेशन द्यायचे आहेत. तुम्हाला ज्या गोष्टीमध्ये सक्सेस पाहिजे त्या गोष्टीमध्ये तुम्ही वापरू शकता. हा आहे सक्सेसचा सिम्बॉल. तर हा क्रिस्टल तुम्ही शेअर मार्केटसाठी घेऊ शकता आणि त्याच्याबरोबर हा 1200 रुपयाचा क्रिस्टल आहे, हा बिलकुल मोफत मिळत आहे तुम्हाला. तर तुम्ही दोन्ही याच्यावर वेगळी वेगळी रेकी घेऊ शकता. हा सक्सेस क्रिस्टल हा तुम्ही अभ्यासासाठी, नोकरीसाठी, कोणत्याही क्षेत्रामध्ये तुम्हाला जर सक्सेस मिळत नसेल तर त्या सक्सेससाठी तुम्ही हा क्रिस्टल वापरू शकता. तर हे दोन्ही मिळून क्रिस्टल आज एकदम ऑफर प्राईजमध्ये आहेत. ऑफर फक्त 6 वाजेपर्यंत राहणार आहे. तर असा क्रिस्टल तुम्हाला परत फ्रीमध्ये मिळणार नाही. तर प्लीज आजच्या ऑफरचा फायदा भरभरून घ्यावा ही विनंती. वरती दिलेल्या नंबरवरती झटकन या, पटकन बुकिंग करा. तोपर्यंत टाटा, बाय बाय.